खुल्या टेनिस स्पर्धेत महिला एकेरीत बेलारुसच्या अरिना सबालेंकानं सलग दुसऱ्यांदा विजेतेपद पटकावलं आहे. आर्थर ॲश स्टेडियममध्ये झालेल्या अंतिम लढतीत तिनं अमेरिकेच्या अमांडा अनिसिमोवावर सहा तीन, सात सहा असा दोन सरळ सेटमध्ये विजय मिळवला. केवळ चौऱ्याण्णव मिनिटांत संपलेल्या या सामन्यात सबालेंकानं सुरुवातीपासूनच आक्रमक खेळ खेळ करत हा विजय साकार केला आणि आपल्या कारकिर्दीतलं चौथं ग्रँडस्लॅम विजेतेपद पटकावलं. या स्पर्धेच्या पुरुष एकेरीत अग्रमानांकित इटलीचा यानिक सिन्नर आणि द्वितीय मानांकित स्पेनचा कार्लोस अल्कराज यांच्यात आज विजेतेपदासाठी लढत होणार आहे. उपांत्य फेरीत यानिक सिन्नरनं कॅनडाच्या फेलिक्स ऑगर अलियासिमचा सहा एक, तीन सहा, सहा तीन, सहा चार असा पराभव करत अंतिम फेरी गाठली. तर त्याआधी झालेल्या उपांत्य फेरीच्या लढतीत अल्कराजनं नोवाक जोकोविचचा सहा चार, सात सहा, सहा दोन असा सरळ सेटमध्ये पराभव करत अंतिम फेरीत प्रवेश मिळवला. बिहारच्या राजगीर इथं सुरू असलेल्या पुरुष आशिया चषक हॉकी स्पर्धेत भारतानं काल सुपर फोरममधल्या शेवटच्या सामन्यात चीनला सात शून्यनं पराभूत करून अंतिम फेरी गाठली आहे. अंतिम फेरीत भारताचा सामना आज संध्याकाळी साडेसात वाजता दक्षिण कोरियाविरुद्ध होणार आहे. या सामन्याचा विजेता थेट दोन हजार सव्वीसच्या हॉकी विश्वचषकासाठी पात्र ठरणार आहे. महिला हॉकी आशिया चषक स्पर्धेत भारताचा सामना जपानसोबत दोन दोनने बरोबरीत संपलाय. शेवटच्या दोन मिनिटांत जपानने पेनल्टी स्ट्रोकवर गोल करून दोन एकने आघाडी मिळवली, पण भारतीय संघानं अंतिम क्षणात पेनल्टी कॉर्नर मिळवत नवनीत कौरच्या गोलनं सामना बरोबरीत आणला. भारताचा ब गटातील अंतिम सामना सिंगापूर विरुद्ध आठ सप्टेंबरला होणार आहे.